Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे अहिल्यानगर रस्त्यावर सरदवाडी, तालुका शिरूर येथे चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव फॉर्च्युनर मोटार रस्ता दुभाजकाला धडकून थेट रस्त्याकडेला एका गाळ्यात घुसली. आज पहाटे साडेचारच्या सुमारास हा विचित्र अपघात झाला. सरदवाडी हे कायम वर्दळीचे व वाहनांच्या गर्दीचे गाव आहे. मात्र पहाटेच्या वेळेस रस्त्यावर कुणीही नसल्याने दुर्घटना टळली. गाळा देखील मोकळाच असल्याने सुदैवाने या घटनेत कोणालाही दुखापत झाली नाही. मात्र गाळ्याचे शटर आणि भिंतीचे मोठे नुकसान झाले. सरदवाडी येथे काही दिवसांपूर्वी रस्त्यावरील गतिरोधकावर आदळून एक कंटेनरही रस्त्याच्या कडेला एका इमारतीला जाऊन धडकला होता. त्यावेळी सुदैवाने कुणालाही इजा झाली नाही. आज पहाटेच्या प्रकारात शिरूरहून पुण्याच्या दिशेने जाणारी भरधाव फॉर्च्युनर क्रमांक एम एच बारा टी के ब्याऐंशी बत्तीस थेट एका गाळ्यात घुसल्याने गाळा मालक आशिष सरोदे यांच्या गाळ्याचे मोठे नुकसान झाले. पुण्याला जात असलेली फॉर्च्युनर रस्ता दुभाजकाला धडकल्याने चालकाचे नियंत्रण सुटले व ती थेट गाळ्यात शिरली, असे त्यांनी सांगितले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.